आज आपण सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज या कार्यालयाच्या समोर अ, बेमुदत आमरण उपोषणाला बसलेला आहात, तर नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
सुकळी ते गोटेगावमध्ये जो डांबरी रोड झालेला आहे तो सध्या वीस फुटाचा आहे. त्याचा आमचा मावेजाचा प्रश्न माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे. तरी हा वीस फूट रुंदीकरण बेकायदेशीर करून शंभर फुटाचा रस्ता करण्याचा घाट हा अ, साबा उपविभाग केज यांनी घातलेला आहे. आमची अशी मागणी आहे की जुन्या रस्त्याचाही यांनी मावेजा दिलेला नाही आणि आता जे रुंदीकरण होतंय, जे झाडांची कत्तल होणार आहे त्याचंही प- तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि जो रुंदीकरण जर शंभर फूट होणार असेल तर याची तात्काळ आम्हाला माहिती देऊन याचं मावेजा सुद्धा आम्हाला देण्याची कृपा ह्या साबा विभाग केज यांनी करावी. या याच्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहेत.
आज प्रशासनातील अधिकारी आपण उपोषणाला बसला असता कुणी येऊन आपल्याला भेट दिली का?
अ, सकाळी यांचे कार्यालयीन अधिकारी अ, आले होते, पण त्यांनी आम्हाला अशीच उडवाउडीची उत्तर दिली की आपण आपल्या अ, आजोबांनी वगैरे अ, जुन्या काळी अ, जी जमीन आहे ते दानपत्र वगैरे दिलेली आहे. तर आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला ते दानपत्र दाखवा, आम्ही इथून उठून जाऊ. तर ते आम्हाला तसं त्यांनी काही दानपत्र दिलेलं नाही आणि ते न काही उत्तर देता इथून निघून गेलेले आहेत.
त्यांनी आपल्याला काही लेखी आश्वासन प्रशासनाच्या कर्मचारी किंवा अधिकारी जे ते आपल्याला भेटायला आले त्यांनी काही दिलेलंच नाही.
आज दिलेलं नाहीये. अ, याच्या आधी आम्ही त्याला पत्रव्यवहार केला होता, त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये सगळी खोटी माहिती यांनी आम्हाला पुरवलेली आहे.
त्यांनी जी काही लेखी आपल्याला उत्तर दिले त्याच्यावर आज रोजी आपण समाधानी नाहीत म्हणून उपोषणाला बसलात का?
हो.
बरं, हा लढा साधारण आपला किती दिवसापासून चालू आहे?
आम्ही आता दोन हजार एकोणीस पासून कायदे आपले जे अ, अर्ज वगैरे देऊन याच्याबद्दल भांडत आहोत. आम्ही याच्या आधीही रस्ता रोको आंदोलन वगैरे केलेलं आहे सुकळी गोटेगावमध्ये. आमच्यावरती गुन्हेही झा- दाखल झालेले आहेत तीनशे त्रेपन्नचे. तरी आम्हाला तीन वर्षापासून याच्याबद्दल काही माहिती मिळत नाही. मी आर टी आयमध्ये सुद्धा दोन हजार तेवीसला अर्ज दिला होता, पण ते सेकंड अपीलला सुद्धा अ, आप- आपले जे आयुक्त आहेत त्यांच्या इथं आले नाहीत. म्हणजे यांना माहितीच द्यायची नाही काही आणि आम्हाला मावेजाही द्यायची नाही आणि बेकायदेशीरपणे हा आमची जमिनी सगळी ताब्यात घेण्याचा यांचा डाव आहे.
बरं, हे सदर कोणतं नेमकं कार्यालय माहिती तुम्हाला देत नाही?
हे साबा उपविभाग केज यांच्या अंतर्गतच ह्या रोडची सर्व माहिती आहे. अं, तर यांनी आपल्याला दिलेलं आहे की या रोडची संचिका उपलब्ध नाही आणि याचं काहीच रेकॉर्ड यांच्याकडे आज तागायत उपलब्ध नाही, त्यामुळे माहितीही देत नाही, ते फक्त उडवाउडीची उत्तर देत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय केज हे आपल्याला सदर मागवलेले माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत असा आपला आरोप आहे का म्हणायचं?
हो. हो, आहे आहे आहे.
बरं, या जर प्रशासनाने आपली दखल जर घेतली नाही तर आपलं आंदोलन कसं राहील यापुढे?
आम्ही असं तोपर्यंत आम्हाला प्रशासन काही ठोस भूमिका घेऊन माहिती देत.
आज रोजी आपण किती ग्रामस्थ बसलेले आहेत तिथं उपोषणाला?
आम्ही तिघ जण बसलेलो आहोत आज सुकळी गावचे.
सुकळे गावचे.
आज आपण सकाळी किती वाजता या कार्यालयासमोर बसलात?
आम्ही सकाळी साडेदहा वाजता इथं आलेलो आहेत.
मग सकाळ अ, साडेदहा वाजल्यापासून आपण बसलात ना?
हो हो, इथंच बसलेलो आहेत. आणि ह्या विभागाचे अधिकारी आम्हाला म्हणतो ते इथं बसू नका, नाहीतर अजून आपल्यावर एकदा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करू आम्ही.
तीनशे त्रेपन्नचा गुन्हा.
मंडप सुद्धा टाकून देत नव्हते, तरी आम्ही आता कसा तरी टाकलेला आहे.
म्हणजे आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना संबंधित कार्यालयाचे अधिकारी हे आपल्याला एक प्रकारची धमकी देतात असा आपला आरोप आहे का?
हो हो आहे.
दंडमशाही.
हो
आणि आप आपल्याला उपोषणापासून प्रवृत्त करण्यापेक्षा आपल्याला धमकीच देतात का?
हा, धमकी.
हो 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 त्यांनी आम्हाला सकाळपासून खोटीच माहिती पुरवली आणि इथून हाल हुसकून लावण्याचाच त्यांचा प्रयत्न होता.
हा, मग आता आ, तुम्ही अ, असं म्हणतात की संबंधित कार्यालयावर आरोप करतात की आम्हाला उपोषणाला इथं बसू देत नव्हतं, तर आज रोजी आता प्रत्यक्षात आपण इथं उपोषणाला बसलात, तर मग ते कसं तुम्हाला कुणाचं सहकार्य लाभलं त्याच्यामध्ये उपोषणाला बसायला?
आम्हाला केजचे पोलीस स्टेशन आहे, त्यांना आम्ही हे केलं तर ते म्हणले बघू आपण काय होईल ते तुम्ही टाका, म्हणून आम्ही टाकलेलं आहे. आणि अधिकारी इथं ते साबा उपविभाग यांचे उपस्थित होते, त्यांच्या समोर आम्ही मंडप घातलेला आहे, तरी ते काय म्हणले नाही, तर निघून गेले परत ड्युटी आवर संपली की.
आजच्या आंदोलनामध्ये केज पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला सहकार्य केल्यामुळे तुम्ही आज रोजी इथं उपोषणाला बसलात म्हणायचं.
बसलो आहोत आम्ही. हो हो
एकंदरीत तुम्हाला केज पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभलं म्हणायचं इथं.
हो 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 सर.
नाही आणि म्हणजे कारवाई होईल बघा, ध्यानात ठेवा.
आणि बसायचं कुठं आता पाऊस आल्यावर? पाऊस आल्यावर बसायचं कुठं?
तर तुम्ही कुठेही बसा
कुठे बसू शकता मी, बसायचं कुठं मी?
ऑफिसच्या बाहेर.
ऑफिसच्या बाहेर कसं मग आता कुठं जागा नाही तिथं, कुठं सगळी घाणच आहे त्या नाल्यावरती, कसं बसायचं बाहेर?
तर तुम्ही ठरवा, ऑफिसच्या बाहेर तुम्ही करा.
तुम्ही ठरवा म्हणजे कशाचं आहे, तुम्ही लिखी द्या मग अब्दुल्ला होते तिथं पण त्या आहे त्या हवालदाराला कॉल कर,
व्हिडिओ करा. ठीक आहे, कारवाई होईल तुम्ही करा. हवाई कॉल करा, काय करा.
कॉल कर, राहू दे नाही ते भिजू द्या, भिजू द्या, बघू भिजत बसू आम्ही इथं, बघू आम्ही तो गुन्हा दाखल करू.
चालेल चालेल चालेल.
करू दे की का.
आम्हाला माहिती.